शेड्यूल ट्राईबचे आमच्याकडे दोन उमेदवार आहे. तिथे तुमचा बृहन्मुंबईमध्ये तिथे तुमचा हा नियम लागतो.
मुंबईत दोन आहेत,
याचा अर्थ लॉटरी ठरवून केली म्हणून या संपूर्ण लॉटरी सिस्टम आणि त्यांचा असलेलं निवडणूक प्रक्रिया ह्याचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो. महिला ओबीसी झालेली नाही, हा ओबीसी नाही झालाय.
नाही, ओबीसी नाही झालंय.
दोन हजार एकोणीस दोन हजार बावीस हे ओपन होतं. ओबीसी यायला पाहिजे होतं, ओबीसीवर अन्याय केलाच. तोपर्यंत निवडणूक व्हायच्या आधी शेड्यूल कास्ट किती असायला पाहिजे, आता त्यांनी नियम बनवला शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब तीन असायला पाहिजे मगच. म्हणजे तुम्ही जाणून बुजून शेड्यूल ट्राईबचे आमच्याकडे दोन उमेदवार आहे. तिथे तुमचा बृहन्मुंबईमध्ये तिथे तुमचा हा नियम लागतो.
मुंबईत दोन आहेत.
याचा अर्थ लॉटरी ठरवून केली म्हणून या संपूर्ण लॉटरी सिस्टम आणि त्यांचा असलेलं निवडणूक प्रक्रिया ह्याचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो.
शासनाला शासनाला रोटेशन
सगळ्यात सगळ्यात हा एक मिनिट. सगळ्यात पहिले सगळ्यात पहिले त्या लोकांनी सांगितलं तीन किंवा अधिक जर एस टी सीट्स असतील तरच एस टीचा तरच एस टीचा महापौर बसू शकतो. हे रूल पहिले आम्हाला कोणाला सांगितलं नाही किंवा आधी पहिले कोणी कधी डिक्लेअर केलं नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर आता दोन वेळा ओपन कॅटेगरीमध्ये मुंबईचे महापौर बसले. ठीक आहे. तर मग आता जर ओबीसी तुम्ही रोटेशन वाईज काढले तर मग जर मग मुंबई त्याच्यामध्ये का नाही? का दोन ओपन कॅटेगरीचे मग ओबीसी वर मुंबईचा महापौर बसू शकला असता, एस सी वर मुंबईचा महापौर बसू शकला असता.
म्हणजे ओबीसी वर अन्याय केला,
रोटेशन वाईज जर तुम्ही ओबीसीची कॅटेगरी काढली तर मग त्याच्यात मुंबई का नाही? दोन हजार सतरा दोन हजार एकोणीस ला मुंबईचा महापौर ओपन कॅटेगरीमध्ये बसला, बरोबर आहे?
पक्षाचं माइंडेड बघून काढलंय, पक्षांचे माइंडेड बघून या लॉटऱ्या काढले.
हा, मग तुम्ही आता मग मग आता
याचा अर्थ सगळं मॅनेज आहे.
शासनाला उत्तर द्यायला तयार नव्हतं, फक्त जाणून बुजून लॉटरी सिस्टम काढत होते, जबरदस्ती करून प्रक्रिया चालू ठेवली.
काढ, आम्ही ऑब्जेक्शन घेतलं तरी ते ऐकले
लॉटरी काढताना आम्ही जे काही प्रश्न उपस्थित
त्याची
नाही.
केले त्या प्रश्नाची उत्तरं प्रशासनाला देण्यात आलेली नाही.
उत्तरं देता आलेली नाहीये शासनाला. शासनाला त्याची उत्तरं देता आली नाही, त्यांनी लॉटरी सिस्टम चालू ठेवली आणि चिट्टा
प्रशासनाकडून ती उत्तरं देण्यात आली नाही.
मंत्री महोदय तर चुकीच्याच बोलत होत्या.
काढत बसल्या.
आमचा आरोप आहे ओबीसीवर ह्या शासनाने, ह्या गव्हर्नमेंटने अन्याय केला आहे.
आजावर
रोटेशन वर ह्या लोकांनी ओबीसीचं काढलंय, ठराविकच आठ वॉर्ड ओबीसीचे काढले आणि त्याच्यात ओबीसीचं महिला आरक्षण आरक्षण देऊन टाकलं.
आणि आणि महत्व नाही नाही, महत्वाचं म्हणजे
नाही, आधी आधी ओबीसी झालं नाही म्हणून आता ओबीसी मध्ये टाकलं, ठीक आहे. तर आता ओपन मध्ये मुंबई कशी आली मग?
हे रॉंग आहे.
मग ओबीसी एसटी मध्ये यायला पाहिजे होती. आणि एसटी तुम्ही आता मला सांगताय की तीन नगरसेवकच्या वर जर एसटी असेल तरच मग एसटीचा नगरसेवक
म्हणजे
हा जाणून बुजून
बसू शकतो.
म्हणजे संपूर्ण सत्ताधाऱ्यांचं माइंडेड बघून केलं,
मग तुम्ही बाकीच्या सगळ्या समाजाच्या याच्यावर तुम्ही अन्याय करतायत.
अनुसूचित जमातीच्या एक मिनिट, एक
सत्ताधाऱ्यांचं माइंडेड बघून.
सोयीनुसार ताई, सोयीनुसार सोयीनुसार आरक्षण सोडत काढलाय का सोयी?
मिनिट, अनुसूचित एक मिनिट, अनुसूचित जमातीचा अनुसूचित जमातीचे दोनच नगरसेवक आहेत हे कारण देऊन त्यांनी तीन पेक्षा कमी असल्यामुळे हा नवीन नियम लावून
सोयीनुसार त्या उत्तर देऊच शकत नाही, तर देत पण नव्हते.
त्यांनी कोणती सुधारणा केली नाही.
त्यामुळे अनुसूचित जमातीचं मुंबईला रिझर्वेशन देण्यात आलेलं नाही.
काय म्हणजे ते आता आम्ही आमच्या पक्षाशी बोलू, पण या चॅलेंजमध्ये सत्ताधाऱ्यांच्या माइंडेडला बघून काढलेली लॉटरी सिस्टम आहे याचा आम्ही धिक्कार करतो. या लोकांनी या लोकांनी ओबीसीवर अन्याय केलाय, या लोकांनी अनुसाती अनुसूचित जाती जमाती भटक्या जमातींवर पण अन्याय केला मुंबईमध्ये.
अनुसूचित जमातीवर
तुम्ही कोण ठरवणार आहे? मग आधी डिक्लेअर करायचं होतं की चार पाहिजे, पाच पाहिजे तर काढू. तुम्ही आत्ता सांगता की तीन नाही म्हणून आम्ही करत नाही, मग दोन तर आहेत ना, काढायची होती. एकाला नाही मिळालं तर काय नाही मुंबई टाकली.
अनुसूचित जमातीचं काढायला पाहिजे होतं.
याचा अर्थ जाणून बुजून ठरवून केलेली लॉटरी आहे, त्याचा आम्ही धिक्कार करतो.
हिंदी में हिंदी में बोलो ना ताई,
ते आता मी बघते. हा,
आम्ही आम्ही आमचं ऑब्जेक्शन दिलेलं आहे, त्याच्यावर कशाचं उत्तर आलेलं नाही.
रिपीट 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 रिपीट
ते
आम्ही
ताई, हिंदी में बोलिए
घडलंय.
ऑब्जेक्शन घेतले.
एक बार कि क्या विरोध है आपका?
जो जो मुंबई में अत्याचार हो रहा है, मुंबई में बहुत से ऐसे पाड़े हैं जिसमें भटकी जमात रहती है, मुंबई में ओबीसी रहते हैं, उनका जो मुंबई डाल के चिट्ठी डालनी चाहिए थी वो नहीं डाली है. पक्ष का माइंडेड माइंडेड देख के उन्होंने जो किया है वो गलत है, इसका हम निषेध करते हैं.